रात्रीचे आठ वाजत आले होते. धोधो पाऊस बरसत होता. विजाही कडाडत होत्या. नवीन आपल्या खिडकीपाशी पुस्तक घेऊन वाचन करण्यात मग्न होता. पुस्तकाचे नाव होते एका भूताची कथा. आजच त्याने ते लायब्ररीतून आणलं होतं. जेमतेम आठ दहा पाने त्याने वाचली होती. नवीनचे वाचन सुरूच होते आणि बाहेर निसर्गाचा तांडवही सुरू होता. खिडकीतून मस्तपैकी बाहेर पाहता पाहता कथा वाचताना मजा येत होती. सतत पडत असणारा पाऊस, बरसणाऱ्या धारा रात्रभर तरी थांबायचे नाव घेणार नाही असा अंदाज त्याला आला होता. आता उठून जेवण करून घ्यावे म्हणून तो उठला. मेसचा डबा उघडला. आज मटणाची भाजी होती. मेसवाली मावशी नॉनव्हेज खाणाऱ्यांना आठवड्यातून एक दिवस नॉनव्हेज तर इतरांना गोड पदार्थ देत होती. नवीन जेवण करणार तोच लाईट गेली. नवीन उठला आणि एक मेणबत्ती त्याने खिडकीजवळच्या टेबलवर लावली. नंतर लाईट आल्यावरच जेवावे असा विचार करून त्याने डबा पुन्हा लावला आणि पुन्हा तो पुस्तक वाचायला येऊन बसला. पुस्तक हातात घेतलं आणि त्याने बाहेर पाहिलं. मातकट रंगाच्या पाण्याचे लहान मोठे ओहोळ भरभरून वाहत होते. तसे नवीनचे घर हे जरा एकांतीतच होते. आजूबाजूला वस्ती होती पण खूप विरळ आणि नवीनच्या घराच्या जरा दूरच, पण त्याच्या खिडकीतून बाकीचे घरं दिसत होती. पाऊस आपला तसाच धोधो बरसत होता आणि तोच नवीनने पाहिलं, कोणीतरी पावसात भिजलेली व्यक्ती हातातली सुटकेस डोक्यावर धरत धावत पळत गेट उघडून आतमध्ये येत होती. ती व्यक्ती दरवाजाजवळ येऊन दरवाजा ठोठावू लागली. नवीनने जाऊन लगेच दार उघडलं. ती व्यक्ती पूर्णपणे ओली झाली होती. केसातून पाण्याचे थेंब टपकत होते. अंगात थंडी भरल्याने ती थरथर कापत होती. मला जरा वेळ इथं निवारा देता का? खूप पाऊस सुरू आहे. थंडीने त्याला बोलणंही होत नव्हतं. तो अंग कडाडून उभा होता. हो हो, या ना आत. नवीनने त्याला आत घेतलं. कपाटातला टावेल त्या व्यक्तीच्या हातात देत नवीन म्हणाला, घ्या, डोके पुसून घ्या. मी तुम्हाला माझे कपडे देतो, बदलून घ्या. त्या व्यक्तीने टॉवेल हातात घेत म्हटले, नाही नाही, नको, म्हणजे कपडे आहेत माझ्याकडे. तो डोके पुसत म्हणाला. त्याने अंग कोरडं केलं. सोबतच्या सुटकेसमधील कपडे बदलले आणि नवीन जवळ येऊन तो बसला. तो आताही थोडा थरथरत होता.
नवीनने पांघरण्यासाठी त्याला चादर दिली. नंतर त्याने त्याच्यासाठी स्वयंपाकघरात जाऊन चहा वगैरे केला आणि त्याच्या हाती देत म्हणाला, घ्या, तुम्हाला बरं वाटेल. त्या व्यक्तीने चहा घेतला. मग त्याला थोडं बरं वाटू लागलं. तो नवीनला म्हणाला, सॉरी तुम्हाला त्रास दिला आणि thanks पण, तुम्ही मला घरात घेतलं, चहा दिला. त्यात काय एवढं, वेळ प्रसंग सांगून थोडीच येत असतो. आज तुमच्यावर आहे, उद्या कदाचित माझ्यावरही येऊ शकतो. धन्यवाद, तुमचे मन खरंच मोठे आहे, ती व्यक्ती नवीनला म्हणाली. पण इतक्या पावसात तुम्ही कुठे चालला होता आणि नाव काय तुमचं आणि कुठे राहता तुम्ही? नवीनने त्याला विचारलं. मी ललित, जवळच्याच गावात राहतो. कामानिमित्त इथे आलो होतो. तसा मित्र असतो इथे माझा, पण नेमका तो आज घरी आला नाही, गावी गेलाय. मग मी असाच गावी निघालो तर हा पाऊस सुरू झाला. मग तुमचेच घर दिसले आणि इथे धावत आलो. ती व्यक्ती नवीनला म्हणाली. अच्छा, तर तुमचे नाव ललित आहे. तुम्ही काही काळजी करू नका, इथे आरामात राहा. सकाळ झाली की तुमच्या गावाला जा, नवीन म्हणाला. तोच लाईट आली. नवीन ललितला म्हणाला, बरे झाले लाईटही आली, आपण जेवण वगैरे करून घेऊ. नको नको, तुम्ही जेवण करून घ्या, मला नाही भूक, ललित म्हणाला. असं कसं, जेवावं तर तुम्हाला लागेलच, चला या, म्हणत नवीनने दोन ताटं वाढली. दोघांचीही जेवण आटोपली. नवीनने ललितला पांघरून घालून दिलं आणि तोही पलंगावर अंग टाकून पुस्तक वाचू लागला. काय वाचत आहात तुम्ही? ललितनं विचारलं. मी एका भूताची गोष्ट वाचत आहे. पुस्तकाचे नाव आहे एका भूताची कथा, नवीन म्हणाला. तुम्हाला भीती नाही वाटत का? ललितने नवीनला विचारलं. कशाची? नवीन म्हणाला. भूताची. भूताच्या भूवर जरा जास्त जोर देत ललित म्हणाला. मुळीच नाही. नवीन ललितकडे पाहत म्हणाला, तुम्हाला आवडतात bhaykatha वाचायला? हो, मला खूप आवडतात bhaykatha वाचायला. आणि जेव्हा भूताची एंट्री होते ना, मला खूप इंटरेस्ट येतो वाचण्यात. मला bhutachya goshti एवढ्या आवडतात की मी आजपर्यंत भरपूर पुस्तके वाचली आहेत भूतावरची. अगदी ज्याला कुणाला भूताच्या गोष्टी माहीत असतील मी त्याच्याकडून त्या गोष्टी ऐकतो. माझ्या जवळजवळ सर्व मित्रांकडून मी भूताच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, नवीन म्हणाला. पण एवढी आवड चांगली नाही, तीही अशा गोष्टींबाबत ज्यांचा जीवनाशी संबंधच तुटला आहे. आणि सांगायचं म्हणजे जाऊ द्या. काय जाऊ द्या? नाही सांगा ना, काय सांगायचे आहे तुम्हाला? नवीन म्हणाला.
अहो, भूताच्या गोष्टींचा वेळ चांगला नाही. ज्याला भूताच्या गोष्टी खूप आवडतात त्याला भूत भेटायला येतं म्हणतात. ललित म्हणाला. काहीही, मुळात भूत नसतातच. माझा मुळीच विश्वास नाही भूतांवर. आता हेच बघा ना, हे पुस्तकच बघा ना, एका भूताची गोष्ट. याचा जो लेखक आहे म्हणे तो आता जिवंत नाही आणि त्याचे भूत झाले आहे. आणि जो कोणी हे पुस्तक वाचतो त्याला त्याचं भूत भेटायला येतो म्हणतं. पण मी नाही मानत या गोष्टी, आणि म्हणूनच मी हे पुस्तक वाचायला आणलं. थोडंफार वाचलंही, अजूनपर्यंत तरी नाही भूत भेटायला आलं. नवीन म्हणाला. बाप रे, नका वाचू मग ते पुस्तक, खरंच नका वाचू. ललित म्हणाला. भूत वगैरे काही नसतं. परत सांगा, तुम्हाला येते का भूताची गोष्ट? येत असेल तर सांगा ना. नवीन ललितला म्हणाला. न नाही, ललित अडखळत बोलला. म्हणजे तुम्हाला येत नाही भूताची गोष्ट? एकही माहीत नाही का? नवीन म्हणाला. म्हणजे येते, पण खूप भयानक आहे ती. एवढी भयानक की खूप भीतीदायक. घाबरसाल तुम्ही. ललित म्हणाला. आता तर मला ऐकायचीच आहे, सांगा ती गोष्ट, पाहतो किती भीतीदायक आहे ती. नवीन म्हणाला. सांगतो मग ऐका. तर असाच तुमच्यासारखा एक माणूस होता. त्याला खूप भूताच्या गोष्टी आवडायच्या. सतत जो भेटेल, जिथे जाईल तिथल्या लोकांना फक्त तो भूताच्या गोष्टीच विचारायचा. फक्त भूत भूत अशाच तुमच्यासारख्या भूताच्या गोष्टीचं पुस्तक वाचायचा. मग एके दिवशी असाच तो बसलेला असतो त्याच्या घरात पुस्तक वाचत, एका भूताची गोष्ट. ललित एवढे सांगतो आणि अचानक लाईट जाते. नवीन उठतो आणि टेबलावर मेणबत्ती लावतो. मेणबत्ती लावून नवीन पुन्हा येऊन पलंगावर भिंतीला पाठ टेकून बसला आणि म्हणाला, पुढे काय होतं मग? ललित म्हणाला, आता राहू द्या ना ती कथा, खूप भयानक आहे. लाईटही नाही, अंधार आहे सगळीकडे, भीती वाटेल तुम्हाला. नाही वाटत भीती, तुम्ही सांगा पुढे काय होतं ते. मला अंधाराचीही भीती वाटत नाही. मुळात माझा भूतावर विश्वासच नाही, तर मग काय भीती वाटेल? सांगा आता पुढे काय होतं ते. नको अहो, तुम्हाला नाही वाटत भीती तरी मला वाटते ना, मी नाही सांगणार. ललित म्हणाला. प्लीज सांगा आता, मी एवढा आधार दिला तुम्हाला पावसात, घरात घेतलं, तुम्हालाही एवढे माझ्यासाठी करावेच लागेल. नवीन म्हणाला.
ठीक आहे, ललित उठत म्हणाला आणि भिंतीला पाठ टेकवून बसला. मेणबत्तीच्या उजेडात भिंतीवरच्या त्या दोघांच्या सावल्या भेसूर भासत होत्या. तुमची इच्छाच आहे तर मग ऐका, पण जर तुम्ही घाबरले तर मी जबाबदार नाही. ललित मेणबत्तीकडे एकटक पाहत म्हणाला. हो सांगा आता, करा सुरुवात कथेला. नवीन अजून उल्हासात येऊन म्हणाला, बरं सांगतो, ऐका त्या माणसाची गोष्ट. ललित थंडपणे म्हणाला. नंतर शांतपणे त्या मेणबत्तीकडे एकटक पाहत सांगायला सुरुवात केली. त्याला भूताचं खूप वेड होतं. कुठे लग्नाला गेला किंवा वाढदिवसाला गेला अथवा कुणाच्या बारशाला, चार लोक जमले की याचं सुरू व्हायचं, भूताची गोष्ट सांगा. अचानकपणे भूताच्या भूवर अत्यंत जोर देत तो मोठ्या आवाजात म्हणाला. त्याच्या अशा ओरडण्याने नवीन जरा धबकला. त्याला असे हबकलेले पाहून ललित शांतपणे त्याच्याकडे हळुवारपणे मान फिरवत थंड डोळ्यांनी म्हटले, अगदी कुणाच्या मैतीलाही त्याचे तेच वेडेपण. आता ललितच्या डोळ्यात कमालीचा थंडावा दिसत होता. कुठलीच हालचालही तो शरीराची करत नव्हता. त्याच्या डोळ्यात आता कुठलेच भाव दिसत नव्हते. तसा तो नवीनकडे शांत डोळ्यांनी पाहत म्हणाला, अशा माणसाचं काही खरं नसतं. भूताची आठवण जास्त काढू नये म्हणतात. जेवढं आपण भूतभूत म्हटलं त्या भूतांना जाणीव होते त्याची. नंतर ललितने पुन्हा मान मेणबत्तीकडे वळवली आणि मेणबत्तीकडे एकटक पाहत त्याने पुन्हा सांगायला सुरुवात केली. कुणी रोगानं मरतं, कुणी अपघातानं मरतं, तर कुणी जीव देतं, तर कुणी जळून मरतं, तर कुणी पाण्यात बुडून मरतं. या सर्वांची भूतं खूप भयानक असतात. अहो साहेब, बाळंतपणात मेलेल्या बाईचाही भूत होतो आणि गर्भातच मेलेल्या अर्भकाचाही. लहान लेकरांच्या रडण्याचा वेळी अवेळी येणारा आवाज, तर अंगणात उभा असलेल्या जळलेल्या माणसाचं भूत, रस्त्यापलीकडच्या मोकळ्या जागेत दिसणारं अपघातानं अवेळी मेलेल्या माणसाचं भूत. ही भूतं त्याच्या जगात खुश असतात, पण जिवंत माणसं त्यांना सतत आवाज देतात, त्यांच्या गोष्टी विचारून, त्यांच्या गोष्टी सांगून, तर कधी त्यांच्या गोष्टींची पुस्तकं वाचून. अशाच तुमच्यासारख्या. ललितने पुन्हा एक वेळ नवीनकडे पाहिलं. असा तर तोही होता मूर्ख. त्याला खूप जणांनी सांगितलं, समजावलं, नको इतका या गोष्टीत पडू, पण तो पडलाच. कळलं मग भूतांना त्याच्या मनाचा आवाज, भूताबद्दलची उत्सुकता, आवड पोहोचलं त्याच्यापर्यंत.
एवढे बोलून ललित थांबला. तो अगदी चुपच राहिला. फक्त एकटककडे नवीनकडे पाहत होता. नवीनला मनातून भीती वाटत होती, पण तो दाखवत नव्हता. पण ललितला असं चुपचाप पाहून नवीनचा थोडा थरकाप उडाला. बाहेर पाऊस मुसळधारपणे बरसतच होता. विजांचा कडकडाटही आता ऐकू येऊ लागला होता. नवीनने घड्याळात पाहिलं. रात्रीचे दहा वाजत आले होते. घड्याळात काय पाहत आहात? तुम्हाला जाणून नाही घ्यायचे का पुढे त्या माणसाचं काय झालं? ललित म्हणाला. रात्र खूप झाली आहे, नवीन म्हणाला. मग काय झालं? संपली तर नाही ना? ललित नवीनकडे एकटक पाहत स्वतःच्या खांद्याला हिसका देत म्हणाला. नंतर पुन्हा नजर मेणबत्तीकडे वळवत ललित पुढे अतिशय घाईघाईत न थांबता पुढे बोलू लागला. अशीच पावसाळी रात्र होती. विजा चमकत होत्या. ढगांचा गडगडाट सर्वदूर पसरला होता. अशा या रात्री तो घरात एकटाच होता. आपापल्या आवडीनुसार जेवण वगैरे करून तो घरात पुस्तक वाचत बसला होता, एका भूताच्याच कथेचं. आणि अचानक लाईट गेली. त्याने मेणबत्ती पेटवली. वाऱ्याच्या येणाऱ्या झोतामुळे ती मेणबत्ती फळफळ करीत होती, अगदी अशीच या मेणबत्तीसारखी. टेबलावरील मेणबत्तीकडे बोट दाखवत ललित म्हणाला. तोच नवीननेही मेणबत्तीकडे नजर वळवली. खरोखरच मेणबत्तीची ज्योत हवेमुळे फळफळ करत होती. नवीनच्या कपाळावर घर्मबिंदू जमले होते. तोच ललित उठला आणि सांगू लागला. तोच दरवाजा वाजला. इतक्या रात्री कोण आलं असेल? त्याने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं. ललित खिडकीतून स्वतः बाहेर डोकावत पाहत म्हणाला. एक वाटसरू आश्रयाला आला होता. अगदी पावसात चिंब झालेला. याला दया आली. त्याने दरवाजा उघडला आणि तिथेच घात झाला. नव्हता उघडायला पाहिजे त्याने दरवाजा. ललित बाजूच्या भिंतीवर हाताने बुक्क्या मारत चिडून बोलला आणि अचानक रडू लागला. ललितचा असा अवतार पाहून नवीन खूप घाबरला. पण तरीही नवीनने घाबरत घाबरतच विचारलं, मग मग काय झालं? नवीनचा आवाज ऐकून ललितने भिंतीवर बुक्क्या मारणे अचानक बंद केले. तो हळूहळू नवीनकडे वळला आणि म्हणाला, मग तो माणूस मेला ज्याने दरवाजा उघडून वाटसरूला आश्रय दिला होता. कारण तो वाटसरू नव्हता, तो एक भूत होता. ललितने नवीनकडे हळूहळू पावले टाकत येत बोलला. त्या भूताला चहा दिला, जेवण दिलं, अंथरूण पांघरूणही दिलं, पण तो भूत तर याचा जीव घ्यायला आला होता, ना की या सर्व गोष्टीसाठी.
ललित नवीनकडे हळुवारपणे पावलं टाकत सांगत होता. तो भूत याला म्हणाला, तुला खूप आवडतात ना भूत, मग ये आमच्या जगात, भूत होऊन जा. अगदी हळू आवाजात ललित म्हणाला. तो माणूस भूताला नाही नाही म्हणत होता, खूप विनवत होता, पण ते भूत काहीच ऐकायला तयार नव्हतं. नंतर तो माणूस त्याच्या घरात मेलेला दिसला. माहीत आहे तो मेलेला माणूस कोण होता? ललितने नवीनला प्रश्न विचारला. कोण कोण होता? नवीनने घाबरत विचारलं. तुला अजूनही कळलं नाही तो माणूस कोण होता? ललितने मान वाकडी करत दात विचकत नवीनला विचारलं. नवीन आता काहीच बोलायच्या मनस्थितीत नव्हता. तो माणूस ललित होता. हो, मी होतो तो ज्याचा भूताने जीव घेतला. काय चूक होती माझी? फक्त भूतांच्या गोष्टीचा नाद होता मला, आवड होती, म्हणून काय मारून टाकायचे? पण आता मीही तेच करणार. नाही सोडणार, नाही सोडणार कुणाला. जे माझ्यासोबत झालं ते सर्वांसोबतच झालं पाहिजे, अगदी तुझ्यासोबतही. ललित डोळे फिरवत नवीनकडे पाहत म्हणाला. नवीन खूप घाबरला होता. आता ललित हळूहळू नवीनकडे पाय उचलू लागला. चल चल माझ्यासोबत, भूताची गोष्ट ऐकायची आहे ना? चल मी सांगतो. आता तूही भूत बनणार, तुला सोबत घेऊन जाणार मी, म्हणत ललित नवीनच्या गळ्याजवळ आपले हात नेऊ लागला. नको नको, माझ्याजवळ येऊ नकोस, नवीन जीवाच्या आकांताने ओरडत होता. ललितचे हात मात्र हळूहळू समोर सरकत होते. नवीनच्या गळ्याभोवती ते आवरायला उत्सुक होते आणि तोच नवीन जोरजोराने हसायला लागला, इतका की त्याला हसू आवरेना. तो पोट धरून हसायला लागला. नवीन खूप हसत होता आणि त्याला असे हसताना पाहून ललितही जागेवरच थांबला. आता तो नॉर्मल झाला होता आणि त्याने नवीनला विचारलं, तुम्ही असे अचानक का हसायला लागले? तुमची ॲक्टिंग बघून. नवीन हसू आवरत म्हणाला. पण तुम्हाला कसं कळलं की मी खोटं बोलत आहे, ॲक्टिंग करत आहे म्हणून? ललित आपल्या जागेवर जाऊन बसत म्हणाला, कारण की भूताला कळतं कोण भूत आहे किंवा नाही ते. नवीन अचानकपणे गंभीर होऊन बोलला. म्हणजे? ललितने घाबरून विचारलं. नवीनने घड्याळात पाहिलं. रात्रीचे साडे अकरा वाजत आले होते.
घड्याळाचा सेकंद काटा ठराविक वेगाने फिरत होता. त्याचा होणारा आवाज तेथील शांतता भंग करीत होता. आता पावसाचा जोरही ओसरला होता. नवीन आणि ललितच्या सावल्या त्या अंधारात भिंतीवर भयानक वाटत होत्या. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्याच्या झोताने मेणबत्तीची ज्योत फळफळत होती. नवीन खिडकीजवळ उभा राहून बाहेर शांतपणे पाहू लागला. अशीच एक रात्र होती ललित. असाच तो धोधो पाऊस कोसळत होता. मी हे पुस्तक घरी घेऊन आलो होतो वाचायला. एका भूताची गोष्ट या नावाचं हे पुस्तक आमच्या लायब्ररीमध्ये खूप वर्षापासून पडून होतं. यात एका भूताची गोष्ट सांगितली आहे लेखकाने, जे लोकांना घाबरवत असतं. पण या पुस्तकाच्या लेखकाचा अचानकपणे रहस्यमय मृत्यू झाला. तो कसा मेला माहीत नाही, पण नंतर लोकांना वाईट अनुभव येऊ लागले. जो कोणी हे पुस्तक वाचायला न्यायचा त्याचा मृत्यू व्हायचा. नंतर अशी गोष्टच पसरली की या पुस्तकाचा लेखकच येऊन पुस्तक वाचणाऱ्याचा जीव घेतो. पण माझा यावर विश्वास नव्हता. मी हे पुस्तक घेऊन घरी आलो होतो आणि रात्री वाचायला बसलो होतो. मी जवळजवळ काही पाने वाचली होती. तोच खरंच त्या पुस्तकाचा लेखक या पुस्तकामधून बाहेर आला. मला कळून चुकलं होतं की हे पुस्तक शापित आहे, पण वेळ निघून गेली होती. मी माझ्या जीवाला केव्हाच मुकलो होतो. ही घटना जवळजवळ पाच वर्षाआधीची आहे. तेव्हापासून मी इथेच असतो. कुणी येत नाही इथे, फक्त तू आलास इथे. एवढं म्हणून नवीन चूप झाला. तोच लाईट आली. ललितने घड्याळात पाहिलं, बाराला पाच कमी होते. आता ललितही जोरजोरात हसायला लागला. नवीन मात्र अजूनच पाठमोरा उभा होता. ललित हसतच म्हणाला, काय तुम्ही पण माझाच डाव माझ्यावरच उलटवत आहात. मानलं भूताला कळतं कोण भूत आहे आणि कोण नाही. हो, मी भूत नाही, पण तरीही मला माहीत आहे की तुम्हीही भूत नाही. ललित नवीनला म्हणाला, कशावरून मी भूत नाही? नवीनने ललितला प्रश्न केला. तो अजूनही पाठमोराच उभा होता. ललित त्याच्या मागे जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, कारण की तुमचीही सावली माझ्यासारखीच मेणबत्तीच्या उजेडात दिसत आहे आणि तुमचे प्रतिबिंबही या आरशात दिसत आहे. पहा. ललित त्या दोघांच्या मागे असलेल्या भिंतीवरील आरशात पाहत म्हणाला. नवीन आता ललितकडे वळून पाहू लागला. ललितने नवीनला आरशातील प्रतिबिंब पुन्हा पुन्हा दाखवले. आरशात ललितच्या मागे उभा असलेला नवीन स्पष्टपणे दिसत होता आणि अचानक नवीनचे प्रतिबिंब हळूहळू नाहीसे झाले. तसे ललितने मागे वळून पाहिले तर मागे नवीन उभा होता. ललितने पुन्हा आरशात पाहिलं तर तिथे नवीन दिसत नव्हता.
ललित विजेच्या वेगाने नवीनपासून दूर झाला. को कोण आहेस तू? मी नवीन. मी तुला सांगितलेली माझी कथाही सत्य होती. घड्याळात बघ, बारा वाजलेत रात्रीचे. रात्री बारा नंतर आमचे प्रतिबिंब, आमची सावलीसुद्धा दिसत नाही. असे म्हणत नवीन पुन्हा खिडकीकडे वळून उभा राहिला आणि ललितला जोराचा हार्ट अटॅक आला. नवीन मात्र मंदपणे हसत होता. काही वर्षानंतर धोधो पाऊस कोसळत होता. अनिल या पावसात पुरता भिजला होता. कुठेतरी आश्रय घेणे महत्त्वाचे होते. तोच एक घर अनिलला दिसलं. अनिल धावपळत तिथे पोहोचला आणि त्याने गेट उघडलं. तो धावत आत गेला आणि दरवाजा त्याने ठोठावला. दरवाजा उघडला गेला. खूप पाऊस आहे, मला फक्त आजची रात्र इथे आसरा द्याल का? अनिल थंडीने थरथरत म्हणाला. कोण आहे ललित? टेबलावर पुस्तक वाचत बसलेल्या नवीनने ललितला विचारलं. वाटसरू आहे नवीन साहेब, आसरा मागते रात्रभर, ललित म्हणाला. मग येऊ दे की, नवीन हसतच म्हणाला व पुस्तक वाचण्यात मग्न झाला. या बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येतो. तोपर्यंत हा टॉवेल घ्या, डोके पुसून घ्या. म्हणत ललित आतमध्ये निघून गेला. आरशात मात्र ललित आणि नवीनचेही प्रतिबिंब दिसत होते. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.